शेतकरी मित्रांनो, कर्ज उचललेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आणि कर्जमाफीविषयी एक महत्त्वाची अपडेट. सर्वात महत्त्वाची म्हणजे कर्जमाफी होण्याच्या इथं अगोदर शेतकऱ्याला या तीन गोष्टी माहिती होणं अतिशय गरजेचं आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे किंवा जे शेतकरी रेग्युलरमध्ये कर्ज भरतात किंवा काही महिन्याखालीच इथं बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं थकीत असलेलं कर्ज रिन्यू केलं असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफ होण्याच्या अगोदर या तीन गोष्टी जाणून घेणे फायदेशीर ठरेल. आणि याचबरोबर कर्जमाफी कधी केली जाईल अशी माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर तुमच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार ते देखील सांगतो. आणि ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला नक्कीच फॉलो करायच्या आहे आणि नक्कीच तुम्हाला ते तीन काम करायचे आहे, अन्यथा तुम्हाला कर्जमाफीचा 100% लाभ होणार नाही. मी तुम्हाला गॅरंटीने सांगत आहे. बघा, आता गेल्या काही दिवसापासूनच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीची घोषणा महायुती विकास आघाडीच्या सरकारने या दोघांकडून करण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल अशी आशा ठेवून शेतकऱ्यांनी आपलं पूर्ण मत महायुती सरकारला दिलं. त्यानंतर महायुती सरकार स्थापन झालं, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकं कधी होणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होत होता. निवडणुकीच्या अगोदर राज्य शासनाकडून कर्जमाफीबद्दल वचन देण्यात आलं होतं. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांकडे याकडे लक्ष होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला फटका विधानसभेत बसू नये, त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात सांगितलं होतं की आपल्या सरकार इथं निवडून आल्यानंतर काही आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि 100% सातबारा कोरा करणार, कर्जमाफी माफ करू असं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठी घोषणा केली होती. त्याचबरोबर या निवडणुकीच्या काळात मते मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मागील त्याचबरोबर सोलर कृषी पंप योजना देखील राबवण्यात आली होती. आणि त्याचबरोबर सन 2023 ते 24 सालच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन कापसाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात आली आणि त्याचबरोबर इतर योजना आणि देखील राबवण्यात आलेल्या होत्या. आपल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना देखील राबवण्यात आली. या सर्व योजनामुळे व राज्य शासनाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची व महिलांची आपलं पूर्ण आतुरतेने इथं वाट बघली आणि जे मनात दिलासा होता तो वाढला आणि पूर्ण महायुती सरकार पूर्णपणे स्थापन झालं. बहुतांनी इथं निवडून आलं. सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस इथं निवडणुकीच्या अगोदर सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल अशा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होत होता. तर बघा, 2017मध्ये देवेंद्र फडणवीस सरकार असताना, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना इथं शेतकऱ्यांचं कर्जमाफ होतं. त्यामध्ये इथं बघा काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं आणि काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. आणि त्याचनंतर लगेच 2 वर्षानंतर म्हणजेच 2019मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्याला त्यावेळेस देखील बऱ्याचपैकी कर्जमाफी मिळाली. परंतु 2019च्या पुढे म्हणजेच 5 वर्षानंतर अजूनही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. म्हणून यावरून शेतकरी बांधव मतदान करून याचबरोबर खरोखरच नाराज झाला आहे. कर्जमाफी केली जाईल अशी 100% आश्वासन दिलं, कर्जमाफ केलं जाणार असं त्यांनी 100% सांगितलं. परंतु कर्जमाफी कधी होईल हे जाणून घेण्याच्या अगोदर शेतकऱ्याला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती हे लक्षपूर्वक बघा. बँकेकडून जे कर्ज घेतले आहेत ते जसं की मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण माहिती समजून घेऊया. 3 कोणते नियम असणार आहेत ज्या नियमांतर्गत तुम्हाला कर्जमाफी केली जाईल, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, बँकेकडून जे घेतलेले कर्ज आहेत ते आपण माफ होण्यासाठी शेतकऱ्याला एक काम करणे अतिशय गरजेचं असणार आहे. बँकेकडून तुम्ही कर्ज घेतला असेल तर ते कर्ज रिन्यू करायचं नाही, म्हणजेच इथं थकबाकीचे पैसे अजिबात बँकेंना भरायचे नाही, कारण की राज्य सरकारचा कर्जमाफी करण्याबद्दल विचार आहे. जर तुम्ही थकबाकीचे पैसे भरून आपलं कर्ज रिन्यू केला तर तुम्ही नियमित कर्ज भरणारे शेतकरी म्हणून तुमचं कर्जमाफ केलं जाणार नाही, हे सर्वांनी लक्ष द्या. कारण की आता कर्जमाफी होण्याच्या तोंडावर बँकेकडून शेतकऱ्याला कर्ज भरून द्या अशी नोटीस येत आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी आपलं कर्ज रिन्यू केलं असेल किंवा नियमित कर्ज भरलं असेल तर असे शेतकरी असतील तर या शेतकऱ्याला कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्यासाठी राज्य शासनाकडून काही आनंदाची बातमी देईल अशी लक्षपूर्वक बघा. 2019 ते 17 पर्यंत इथं बघा, हे 2 वर्षाच्या काळात सरसकट कर्जमाफी झाल्यानंतर सरकारला असा एक प्रश्न पडला की थकीत असलेल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमाफ केलं तर नियमित कर्ज भरणारे शेतकरी सुद्धा कर्ज भरणार नाही. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जसं की 2019 मध्ये सरकार असताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात आलं, तर त्याचप्रमाणे 2024 मध्ये देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला महायुती सरकारने 50,000 रुपये पूर्ण इथं अनुदान दिलं. त्यानंतर असं शक्यता इथं वर्तवण्यात आली. सरकारने अशी शक्यता दिल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ झालं तर अशा शेतकऱ्याचं कर्ज माफ होऊन नव्याने कर्ज घ्यायचं असेल तर 2 लाखापर्यंत कर्ज नव्याने घेता येणार आहे. त्या अगोदर 16,000 रुपये कर्ज शेतकऱ्याला बँकेकडून दिलं जात होतं, परंतु आता कर्जाची मर्यादा वाढून इथं 2 लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. RBI भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इथं या शेतकऱ्याला महायुती बिनव्याजी कर्ज देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता कर्जमाफ कधी केले जाईल तर बघा, राज्य शासनाचं वचन मान्यता इथं सरसकट 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करू असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर कर्जमाफीची घोषणा पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशनामध्ये घेतली. त्यानंतर उन्हाळी अधिवेशन चालू झालं, पावसाळी अधिवेशन सुरू झालं. आता या अधिवेशनामध्ये कर्जमाफीविषयी चर्चा करण्यात आली, परंतु ही कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार सरकार स्थित झाला आणि त्यानंतर त्यांनी समिती नेमली. आता हे कर्जमाफीची तारीख मी तुम्हाला सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, या या तारखेला कर्जमाफी होणार, ती तारीख कोणती असणार आहे तर बघा, तुमची आतुरता वाढलेली आहे. तर बघा, सरकारने इथं कर्जमाफीची समिती नेमली. त्या समितीमध्ये शेतकऱ्याचं इथं नियमितपणे जे कर्ज भरणारे शेतकरी असणार आहे त्यांची निवड केली जाणार आहे. आणि कोणत्या शेतकऱ्याचं जसं की थकबाकी हे भरपूरशा दिवसापासून बाकी आहे, किती शेतकऱ्याने किती लाखापर्यंत कर्ज उचललं, संपूर्ण डेटा हे कृषी विभागाकडे जसं की उपलब्ध करून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
आता कर्जमाफी होण्याची दाट शक्यता 2 ऑक्टोबरपर्यंत वर्तवण्यात आलेली आहे. तर 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालं नाही तर बच्चू कडू हे जसं की विधानसभेमध्ये त्यांचं मोर्चा नेणार आणि जे सर्व शेतकऱ्यांची मोर्चा बच्चू भाऊ कडूंनी काढलेलं होतं, आंदोलन काढलेलं होतं, तर सर्व आंदोलन जसं की मंत्रिमंडळाच्या समोर आम्ही नेईल आणि मंत्रिमंडळात सर्व आंदोलन घेऊन घुसू अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीची कर्जमाफी संदर्भातील माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.